अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, एकवीस दिवसाची अकरा दिवसाची जी स्वामी समर्थांचा प्रकट दिनापर्यंतची जी सेवा होती ती सेवा कोणी सुरू केली असेल तर ठीक, ज्यांनी सुरू केली नाही त्यांनी सात दिवसाची स्वामी समर्थ प्रकट दिन दहा तारखेला आहे, दहा एप्रिलला, आणि आज आहे चार एप्रिल. चार एप्रिल ते दहा एप्रिल स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत सात दिवसाची सेवा तुम्हाला कोणती करायची आहे आणि त्यातून सुद्धा तुम्हाला कसं फळ मिळेल, कोणतं फळ मिळेल हे तुम्हाला मी आज या व्हिडिओतून सांगणार आहे. बघा, रोज स्वामी समर्थांची जो कोणी सेवा करेल, जो कोणी स्वामी सारामृत वाचेल त्याच्या आयुष्यात कधीही दुःख येणार नाही, त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे नोकरी करतात, जे जॉब करतात, जे व्यवसाय करतात, ज्यांना बिलकुलच वेळ नाही, लहान बाळ आहे, आजारी माणसं घरात आहेत, त्यांना संपूर्ण सारामृतचं रोजचं पारायण सात दिवसाचं, अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं करायला जमत नाही. त्यांनी दररोज तीन अध्याय सारामृतचे वाचले तरी चालतं. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज एक वेळ सात दिवस म्हणजे सात पारायण झाली, रोज दोन अध्याय म्हणजे चौदा पारायण झाले. समजा तुम्हाला जर जमतच नसेल काही कारणास्तव तर तुम्ही रोज तीन अध्याय तरी वाचायचे संपूर्ण सारामृतमधले. कारण बघा, तारक मंत्रमध्ये म्हटलेले आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणजे जे अशक्य आहे ते स्वामी समर्थ महाराज नक्कीच करणार आहेत. आणि जो सेवेकरी, जो भक्त स्वामींच्या चरणाजवळ गेलाय त्याला कधीही स्वामींनी मोकळं ठेवलेलं नाहीये. तुम्ही न मागता सुद्धा स्वामी त्याला भरभरून देतात. तुम्ही न सांगता सुद्धा स्वामींना तुमच्या मनात काय चाललेलं आहे, तुमचं दुःख, तुमचं सुख हे सगळं दिसत असतं. फक्त एक काम करा, नेहमी प्रामाणिक राहा, कधीही कुणाला फसवू नका, कधीही कोणाशी खोटं बोलू नका. स्वामी एवढं मनापासून सांगतात की तू कधीही कुणाला फसवू नको, तू कुणाला फसवला नाहीस तर तुझं चांगलं होईल, जर तू कुणाला फसवलास तर तुला फसायला वेळ लागणार नाही असं स्वामी समर्थ सांगतात. म्हणून अगदी प्रामाणिक राहा. आज हल्ली पैशाला महत्व आहे, पण पैसा मिळवत असताना तुम्ही शरीर सांभाळा, तब्येत सांभाळा. आपल्या डोक्यापासून पायापर्यंतचा प्रत्येक अवयव महत्वाचा आहे आणि ह्याची किंमत करोडो रुपये आहे. म्हणजे आपण पैसा मिळवण्याआधी आपल्या शरीराची काळजी घ्यायची आणि ह्याबरोबर सेवा आणि कष्ट करायचं. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळू. तारक मंत्र तुम्ही रोज एकदा, तीनदा, सातदा, अकरादा, एकवीसदा एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा तुम्ही म्हटला तर तुम्ही जी मागाल ती इच्छा तुमची पूर्ण होणार. पण संकल्पयुक्त तुम्ही हे करा. संकल्पयुक्त तुम्हाला करायचं जमत नसेल, तुम्ही बाहेर गावी जात असाल, समजा अचानक गावी जायला लागलं किंवा बाहेर अचानक काय प्रॉब्लेम आला, तर तुम्ही हे संकल्प न करता सुद्धा आजपासून तुम्ही फक्त स्वामींना म्हणायचं, स्वामी समर्थ महाराज आजपासून मी अकरा वेळा तारक मंत्र म्हणेन, आजपासून मी एकवीस वेळा तारक मंत्र स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत म्हणजे दहा एप्रिलपर्यंत म्हणेन. ते झालं नसेल तुम्ही तर <clears throat> अकरा माळी जप करा दररोज, एकवीस माळी जप करा, एकावन्न माळी जप करा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा संपूर्ण सारा अमृतचं पारायण करा. तीन अध्याय तर रोज वाचाच वाचा. दुसरी गोष्ट, तुम्ही उद्यापासून तीन दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करू शकता. आज स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन तुम्ही साखर, खडी साखर अर्पण करून सुद्धा पारायण करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही उद्यापासून सुद्धा सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करू शकता. हे सगळं तुम्ही जर केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं सोनं होणार. तुम्हाला स्वामी समर्थ महाराज जिथे जिथे तुम्ही जाल तिथे तिथे तुमच्याबरोबर ते असणार. जिथे जिथे पाऊल तुम्ही तिथे ठेवाल तिथे तिथे स्वामी समर्थांचं तुमच्याबरोबर अ, <clears throat> आसरा असणार किंवा तुम्हाला आधार असणार, एवढं मात्र निश्चित. जो कोणी स्वामी समर्थांच्या सेवा करेल, जो कोणी स्वामी समर्थांची उपासना करेल, सारा अमृत करेल, उठता बसता चालता बोलता श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणेल, त्याला तारून नेणारे कोण आहेत तर स्वामी समर्थ महाराज. ह्या सात दिवसाच्या सेवा ज्या आहेत त्या तुम्ही आजपासून सुरू करा. मीही अकरा दिवसाचा तारक मंत्राचा दररोज अकरा वेळा सं तारक मंत्राचा संकल्प केलेला आहे. मी मला शक्य एवढंच होतं, कारण माझ्या घरी थोडंसं रूम चेंज करणं किंवा इकडे गावी जाणं हा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी सारामृत तीन अध्याय आजपासून घेतलेले आहेत आणि तारक मंत्र अकरा दिवसाचा संकल्प मी केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी अगदी मी तुम्हाला अगदी मनापासून विनंती करते, प्रार्थना करते, तुम्ही अगदी आजपासून सात दिवसाची कुठलीही सेवा घ्या. संपूर्ण सारामृत सात दिवस करा, रोज एक ते एकवीस असं सात दिवसाचे सात पारायण, तीन अध्याय घ्या किंवा सात त्रिक एकवीस असे सुद्धा पारायण करू शकता, किंवा तारक मंत्राचा संकल्प करा, अकरा माळी जपचा संकल्प करा, पण काहीतरी सेवा आजपासून सुरू करा. स्वामी समर्थ कधीच असे म्हणत नाहीयेत की तुम्ही एवढी पारायण करा तेवढी पारायण करा, पण सारामृतमध्ये सांगितलेलं आहे तीन अध्याय जो कोणी सारामृतमधले दररोज वाचेल त्याच्या आयुष्यात कधीही कुठलंही दुःख येणार नाही, अडचण येणार नाही, संकट येणार नाही. कारण तारून नेणारे स्वामी समर्थ महाराज ज्याच्या बरोबर आहेत त्याला कधीही कुठल्याही अडचणीत जाता जायला मिळ येत नाही, कारण तो जातच नाही त्या अडचणीत. म्हणून तुम्हा सगळ्यांना मी सांगते, आजपासूनची सात दिवसाची सेवा कुठलीही घ्या, पण अगदी मनापासून करा. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्कीच येतील. शक्य झालं तर स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशी तुम्ही शक्य तेवढा प्रसाद पिवळा तुम्ही नैवेद्य म्हणून द्या, दान करा, अक्कलकोटला जावा, दिंडोरीला जावा, स्वामी समर्थांचा दिवसभर पारायण करा, अभिषेक करा. एवढ्या सगळ्या सेवा महाराजांना तुम्ही प्रसन्न करून घेण्यासाठी करा आणि महाराज तुमच्यावर सदैव राहतील एवढं निश्चित मी सांगते. तुम्हा सर्वांचं दुःख दूर करतील, अडचणी दूर करतील, संकट दूर करतील, तुमच्या आयुष्यात सुख शांती समाधान आणतील, तुमचे सगळे प्रश्न सोडवतील, एवढं मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि हा जो माझा छोटासा व्हिडिओ आहे हा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, माझ्या व्हिडिओला बेल आयकॉनच्या घंटीला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि <clears throat> जास्तीत जास्त कोणी माझे व्हिडिओ बघेल, नवीन कोणी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा श्री स्वामी समर्थ, नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त, काहीतरी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.